रिझनेबल प्राइस मध्ये तुम्हाला इतक्या व्हरायटीज खायला मिळणार आहेत. इथे क्रॅब लॉलीपॉप पण तुम्हाला मिळणार आहे. तर हा आहे चीज क्लासिक shawarma. Process same होती, त्याच्यावर त्यांनी मस्त असं भरभरून चिकन टाकलेलं आहे.
Shawarma, lace pocket shawarma, lace pocket shawarma with cheese.
Lace pocket shawarma. Okay. Oh, lace pocket shawarma with cheese. कसं आहे? छान छान छान. रुमाली रोटी शोरमा कशी बनते त्याची प्रोसेस बघूया आपण. दादानी मस्त. हॅलो, नमस्कार मंडळी, मी Akshhadaa Mayur. आज पुन्हा एक नवीन ब्लॉग, नवीन इन्फॉर्मेशन तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे. आज आपण आलो दादरमध्ये. मी दादर एक्सप्लोर करताना मला एक क्रेव स्टेशन लागलेला आहे आणि काय आहे तिथे, आपल्याला काय खायला मिळणार आहे आणि ते कसं बनतं ते बघूया. तर चला आपण ह्या क्रेव स्टेशनचे जे ओनर आहेत त्यांच्याशीच बोलून घेऊया आणि कुठे आहे, लोकेशन काय आहे, दादरमध्ये कुठे आपल्याला हे क्रेव स्टेशन बघायला मिळणार आहे आणि मला खायला आज मिळणार आहे ते बघूया. हॅलो, तुमचं नाव?
हॅलो, माझं नाव मकरंद अविनाश कीर.
ओके, आणि आपल्या इथे काय काय खायला मिळणार आहे?
आपल्याकडे शोरमाज आहेत, ओपन शोरमा आहे, क्लासिक शोरमा आहे, चीज शोरमा आहे, त्याच्यानंतर लेस पॉकेट शोरमा आहे, तंदुरी शोरमा आहे, पेरी पेरी शोरमा आहे आणि त्याच्यानंतर चिकन कटलेट आहेत, क्रॅब लॉलीपॉप आहे, त्याच्यानंतर अजून व्हरायटीज आहे, पनीर मोमोज आहे,
ओके, अच्छा, ओके ओके, अच्छा अच्छा, ओके. एक मिनिट, मी तुम्हाला मेनू कार्ड वरून दाखवते की आपल्याकडे काय काय खायला मिळत आहे. क्रेव स्टेशन कडून या फूड कार्टचं नाव आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी प्राइस पण इथे त्यांनी इन्क्लूड केलेली आहे. म्हणजे अगदी रिझनेबल प्राइस मध्ये तुम्हाला इतक्या व्हरायटीज खायला मिळणार आहेत. इथे क्रॅब लॉलीपॉप पण तुम्हाला मिळणार आहे, चिकन नगेट्स, चिकन कटलेट्स ही आहेत. तुम्ही लोकेशन बघू शकता, ऍड्रेस इथे दिलेलाच आहे, तर तुम्ही इथे ह्या ऍड्रेसवर येऊ शकता. हा कॉन्टॅक्ट नंबर आहे, इन्स्टा आयडी पण त्यांचा इथे मेन्शन केलेला आहे.
कबूज आहे, त्यावर मेयोनीज टाकून चटणी त्यावर चटणी टाकत आहे आपण.
अच्छा, ओके, अच्छा, तुम्ही बघू शकता ते दिसतानाच किती असं यम्मी दिसतंय. ओके
त्यानंतर त्यावर कॅबेज,
ओके
बीटरूट,
ओके, खूप फेमस आहे. एक महिन्यातच ह्यांनी लोकांनी एवढी क्लायंट कॅच केलेले आहे. तुम्ही बघू शकता इथे कंटिन्यू माणसं येत आहेत.
बीटरूट आणि चिकन, त्यावर चिकन,
ओके
परत त्यावर मेयोनीज आणि जे सॉसेज असतील शेजवान, पेरी पेरी, तंदुरी ते टाकून सॉसेज आपण देतो.
ओके, ओके, फायनली क्लासिक आहे ना हा?
हा, chicken classic shawarma.
Chicken classic shawarma. Okay, तर हा आहे चीज क्लासिक शोरमा. प्रोसेस सेम होती, त्याच्यावर त्यांनी मस्त असं भरभरून चिकन टाकलेलं आहे आणि चीज टाकलेला आहे.
त्यावर चीज.
सो अशा पद्धतीने चिकन क्लासिक शोरमा रेडी झालेला आहे. आणि दादा, तुम्ही मला काय खायला घालणार आहात?
तुम्हाला देणार आहे लेस पॉकेट शोरमा.
ओ, लेस पॉकेट शोरमा.
त्यात तुम्ही फक्त कोणता फ्लेवर पाहिजे तो तुम्ही तुमच्या मनाने सांगा, त्याच्यावर आम्ही तुम्हाला बनवून देणार.
अच्छा, म्हणजे लेसचा आपण फ्लेवर सांगायचा.
हा, फ्लेवर तुम्हाला सांगायचं, जसं तुम्हाला पाहिजे तसं मध्ये चीज मध्ये पाहिजे चीज मध्ये, आणि त्याच्यामध्ये जर कॅबेज वगैरे नाही पाहिजे, नो व्हेजेस मध्ये नुसतं चिकन येणार.
ओके, तुमच्याकडचं जे स्पेशल आहे की तुम्ही सांगू शकता की ह्याचा रिव्ह्यू भन्नाट आहे आम्हाला, ह्याच्यामुळे.
लेस पॉकेट शोरमाला रिव्ह्यू चांगला आहे आम्हाला.
ओके, ठीक आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने बनवा कसं ते.
फक्त तुम्ही फ्लेवर सांगा, आम्ही तो तुम्हाला फ्लेवर देतो बनवून.
Orange flavour.
Orange no veggies मध्ये
Okay, so Siddhi मला दादर एक्सप्लोअर करते. सो सिद्धीचा फेवरेट आहे ऑरेंज फ्लेवर. तर ऑरेंज फ्लेवर मध्ये आपण शोरमा ट्राय करायचा आहे.
कोणता आहे shawarma? Lace pocket shawarma,
Lace pocket shawarma. Okay,
magic masala, India magic masala.
अच्छा, हे फेमस आहे का?
हो, हे जास्त खातात बघ.
अच्छा,
हा
भारी आयडिया आहे. मस्त फुल ऑफ चीज. त्यावर मॅयोनीज टाकलं का?
हो, मेयोनीज त्याच्या ठीक टाक इसमें.
ओके
हाँ, ये दम
ओके, सो आता आमचं शोरमा रेडी होतोय. आम्ही पण पॉकेट शोरमाच ऑर्डर केलाय, कारण की ते दिसतानाच खूप यम्मी दिसते. आपले हातही खराब होणार नाहीत आणि एकदम मस्त चमच्याने आपण व्यवस्थित खाऊ शकतो.
हेमाताई, इसमें चीज डाला ऊपर,
बघतानाच ते एवढं यम्मी दिसतंय.
चीज डाल, चीज डाल.
सिधी ते हातात. ओके, तर फायनली आमचं काय नाव म्हणाला त्याचं परत एकदा सांगा.
Lace pocket shawarma with cheese.
Oh, Lace pocket shawarma with cheese आता आम्ही खाणार आहोत. आणि आज डाएटची बँड आहे आमच्या, कारण की भरभरून दादानी ह्याच्यामध्ये चीज टाकलेला आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. आणि असं यम्मी दिसतंय ना हे.
हे दोन कबूल.
सो जे आमच्या घरातले जे फूड लवर आहेत, ऋषिकेश, ओमकार, रचना, पूजा आणि सिद्धी, जे नॉनव्हेज साठी क्रेझी आहेत त्यांच्यासाठी.
जो वेफरचा जो क्रंची आहे ना, तो अक्षरशः अगदी प्रत्येक बाईट मध्ये येणार आहे माझ्या, कारण की त्यांनी इतकं ते प्रॉपर स्मॅश करून टाकलेलं आहे. खूप भारी टेस्ट, खूप छान डिश आहे दादा, एक नंबर. तुम्ही नक्की व्हिजिट करा. मी ऍड्रेस तुम्हाला स्क्रीनवर मेन्शन केलेला आहे, कॉन्टॅक्ट नंबरही मेन्शन केला. जर तुम्हाला ऍड्रेसच्या बाबतीत काय कन्फ्युजन असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून येऊ शकता. दादरमध्येच आहे, तर
वामनहरी पेठे ज्वेलर्सच्या बाजूला.
वामन हरी पेठेच्या अगदी बाजूला आहे, त्यामुळे अगदी सोपा ऍड्रेस आहे. अगदी असं काही लांब नाही, स्टेशन पासूनही तुम्ही वॉकिंग डिस्टन्सवर 7 minutes मध्ये तुम्ही येऊ शकता.
Walking 5 to 7 minute.
चला आता आम्ही खातो आणि एन्जॉय करतो. तुम्ही बघू शकता गर्दी किती आहे. अगदी एक महिना झालाय, तुम्हाला वाटेल का ही गाडी इथे उभी राहून? एकदम पॉवर टेस्ट आहे, पॉवर गर्दी पण दिसते तुम्हाला. चला आता आपण एन्जॉय करूया आम्हाला दिलेला पॉकेट शोरमा. हॅलो, तर आता सिद्धी ट्राय करणार आहे आणि सिद्धीचा रिव्ह्यू घेऊया की कसं आहे ते. सिद्धीचीच आयडिया होती, ती म्हणाली की मी जे माझे फ्रेंड्स एकदा दोनदा इथे येऊन गेलेले आहेत आणि इथला शोरमा खूप भारी असतो. मी म्हणे चल जाऊया आपण, खाऊया तिथला शोरमा, टेस्ट करूया. सिद्धी ना खूप लाजते व्हिडिओ मध्ये सुरू झाली. कसं आहे?
छान आहे, छान आहे.
छान छान म्हणजे कसं आहे, आवडलं तुला?
चांगलं आहे, एकदम चांगलं आहे, हा मग.
आवडलं? सो thank you तू.
हे खूप कमी ठिकाणी मिळतं, म्हणजे लेस मध्ये पॉकेट शोरमा खूप कमी ठिकाणी मिळतो.
हा, कमी ठिकाणी मिळतो. मी पण पहिल्यांदाच ऐकलं. म्हणजे पॉकेट भेळ मी ऐकली आहे, पॉकेट भेळ मी ऐकली आहे, मी फ्रँकी पण ऐकली आहे मी, पण पॉकेट शोरमा
फ्रँकी पण मिळते. हे खूप छान आहे. म्हणजे हे थोडं चीज
हा चीज वीज एकदम मस्त चीज बीज डाल के. सो मस्त आम्ही
चमच्यात पण येते, माझ्या चमच्यात पण नाही.
खूप भारी. जर मी असेच फूड ब्लॉग करत गेली ना, मी मस्त हट्टी कट्टी जाडी होणार आहे. पण खूप भारी आहे हा आयटम, नक्की तुम्ही या.
गर्दी पण चांगली आहे.
दादरमध्ये कधी फिरायला आलात तर तुम्हाला ऍड्रेस लोकेशन तर मी दिलेलंच आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करूनही येऊ शकता.
एकदम जवळ आहे, स्टेशनच्या बरोबर 7 मिनिटावर आहे.
जवळ आहे,
इथे स्टेशन आहे समोरच.
इथूनच समोर स्टेशन आहे. वामन हरी पेठे ज्वेलर्स सांगितलं तरी त्याच्या अगदी बाजूला आहे. आपण दादाला विचारून घ्या टायमिंग काय आहे. तुम्ही बघू शकता, खूप भारी आहे हा आयटम.
सो अगदीच गाडीवर पॅक करा, शिवाजी पार्क आहे तिकडे बसा, मस्त खा, आराम करा. कशी वाटली आयडिया? तर दुपारी 4 ते 11 वाजेपर्यंत हे क्रेव स्टेशन तुम्हाला इथे ओपन दिसणार आहे आणि बंद कधीच नसतं ना दादा? बंद कधीच नसणार आहे. सो नक्की व्हिजिट करा. रुमाली रोटी शोरमा कशी बनते त्याची प्रोसेस बघूया आपण. दादानी मस्तपैकी चिकन जे आहे ते स्मॅश करून घेतलेलं आहे आणि रुमाली रोटी साईडला ठेवलेल्या आहेत.
राईस पण नाही.
रोटीवर मस्त त्यांना सॉसेस टाकलेले आहेत. ओके, रुमाली रोटी सुद्धा जरा इंटरेस्टिंग दिसते, तुम्ही बघू शकता. हो. एक टाइमचं डिनर होऊन जाईल हे. तर मला तरी आवडलेलं आहे इथली टेस्ट. आता इथे जे खात आहेत त्यांना आपण एकदा विचारू, त्यांचाही रिव्ह्यू घेऊया की त्यांना आवडते की नाही. एक्सक्यूज मी, तुला आवडलं?
हो.
मला रिव्ह्यू देशील?
हो.
माईक.
जेन्युइन चांगलं आहे.
अच्छा.
औषध वगैरे पण चांगले आहे.
ओके.
आणि प्लस त्यांचं चिकन जे आहे ते प्रॉपर त्यांनी बेक केलेलं आहे.
ओके, तू फर्स्ट टाइम येतोयस की?
Yes.
First time, first time. Oh, thank you, enjoy. So आपल्याला इथल्या लोकांचेही रिव्ह्यू मिळालेले आहेत, ते रील बघून येत आहेत. सो होपफुली तुम्हालाही आवडेल, तुम्ही नक्की व्हिजिट करा. आणि जर तुम्हाला हा माझा ब्लॉग, माझी इन्फॉर्मेशन आवडली असेल तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अक्षदा अँड मयूर या चॅनलवर असाच प्रेम करा आणि क्रेव स्टेशनला येऊनही खायला विसरू नका.